महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2025 साठीचं जे वेळापत्रक आहे, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू करण्याबाबतचं प्रसिद्धीपत्रक सूचनापत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागांमध्ये शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 TAIT 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येणार असून त्यासाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहेत. पाहू शकता, यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची जी वेब लिंक आहे IBPSद्वारे जारी करण्यात आली आहे. या लिंकद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक करू शकता. अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे उद्यापासून, म्हणजेच 26 एप्रिल 2025 पासून. शेवटची तारीख असेल 10 मे 2025पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरता अंतिम दिनांक हा 10 मे 2025पर्यंत असेल आणि त्यानंतर प्रवेशपत्र जे आहे परीक्षेचं हे परीक्षेच्या 7 दिवस अगोदर जाहीर केले जाईल. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षा पाहू शकता कधी घेतली जाईल, 24 मे 2025 ते 5 जून 2025. प्रविष्ट उमेदवारांच्या संख्येनुसार व उपलब्ध भौतिक सुविधेनुसार यामध्ये बदल झाल्यास परिषदेच्या संकेतस्थळावर याबद्दलची माहिती कळवली जाईल. अशा पद्धतीने TAIT 2025 साठीचं हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये पुढे पाहू शकता, सन 2018 आणि 19च्या TET गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येऊन महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2018 व 19 गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांची संपादणूक रद्द व शास्त्री करण्याबाबतची यादी सदर टॅबवर प्रसिद्ध केलेली आहे. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रामध्ये भरावी. आपण भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपली संपादनणूक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. तसेच 2018 आणि 19 या गैरप्रकाराच्या यादीमध्ये आपले नाव समाविष्ट असूनसुद्धा खोटी अथवा चुकीची माहिती भरून परीक्षेस प्रविष्ट झाल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याचीसुद्धा उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. उपलब्ध पदसंख्या जी आहे, राज्यातील शिक्षण सेवकांच्या शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती विषय, प्रवर्ग, माध्यम व बिंदू नामावलीनुसार पवित्र portal for visible to all teacher recruitment या संगणकीय प्रणालीद्वारे प्रसिद्ध करण्यात येईल. परीक्षेचं स्वरूप आणि अभ्यासक्रमसुद्धा जाहीर करण्यात आला आहे. परीक्षेचं माध्यम हे मराठी, इंग्रजी आणि उर्दू असेल.
भाषिक क्षमता मराठी व भाषिक क्षमता इंग्रजी यावरील प्रश्न वगळता इतर सर्व प्रश्न द्विभाषिक असतील. त्यामुळे परीक्षार्थींनी इंग्रजी आणि मराठी अथवा इंग्रजी उर्दू यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतेवेळी निवडणे आवश्यक आहे. प्रश्नांचे भाषांतर किंवा अर्थाबाबत काही संदिग्ध असल्यास इंग्रजी माध्यमातील प्रश्न अंतिम समजले जातील. या पद्धतीने हे परिपत्रक जे आहे जाहीर करण्यात आलं आहे. अभ्यासक्रम पाहू शकता, अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता हे दोन घटक आहेत. शेकडा प्रमाण 60% आणि 40% असेल. एकूण प्रश्न अभियोग्यतावर 120, बुद्धिमत्तावर 80. एकूण प्रश्न पाहू शकता 200 प्रश्न आणि 200 गुण अशा पद्धतीने असेल. बुद्धिमत्तामध्ये पाहू शकता अभियोग्यता या घटकांतर्गत सर्वसाधारणपणे गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता, इंग्रजी भाषिक क्षमता, मराठी अवकाशीय क्षमता, त्याचबरोबर काल आवड आहे, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक यामध्ये राहतील. बुद्धिमत्तामध्ये सर्वसाधारणपणे पाहू शकता आकलन आहे, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूट व प्रश्न संकेतांक भाषा आहे, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक राहतील. आणि सदर परीक्षांची विषय ज्ञानावर होणार नाही आहे, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट स्तर मर्यादा असणार नाही आहे. त्याचबरोबर परीक्षेचा कालावधी पाहू शकता, परीक्षेसाठी 2 तासांचा 120 मिनिटांचा कालावधी असणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये ही जी सूचना आहे जारी करण्यात आली आहे, जाहिरातच म्हणू शकता तुम्ही. TAIT 2025 साठीची डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. उमेदवारांची पात्रता जी आहे पाहू शकता 18 कमीत कमी वय असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आरक्षणानुसार शिक्षक सेवकांना जे वय आहे हे जाहीर करण्यात आलं आहे. शैक्षणिक व व्यावसायिक व इतर अर्हता यामध्ये पाहू शकता जाहीर करण्यात आली आहे. यानुसार शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा जो शासन निर्णय आहे त्यानुसार ही तुमची शैक्षणिक पात्रता आहे ती आवश्यक आहे. चेक केली जाऊ शकते डिटेलमध्ये, ही जाहिरातीमध्ये चेक केली जाऊ शकते. निवड प्रक्रियासुद्धा यामध्ये दर्शवण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत पाहू शकता, IBPSद्वारे जी पद्धत आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची त्या पद्धतीनेच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक आहे. प्रवेशपत्र परीक्षेच्या 7 दिवस अगोदर उपलब्ध करून दिलं जाईल. म्हणजे परीक्षा 24 मेला आहे, पाहू शकता त्याच्या अगोदर 7 दिवस अगोदर परीक्षेचं प्रवेशपत्र हे उपलब्ध होईल. पाहू शकता ही जी लिंक आहे IBPS online ibps.in MACC Pune 25 हा जी लिंक आहे या लिंकद्वारे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अशा पद्धतीने शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2025 साठीची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया 26 एप्रिल 2025 पासून सुरू होत आहे. यासाठी इच्छुक आणि जे पात्र आहेत त्यासाठी आत्ताच अर्ज करू शकतात. अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आहे शिक्षक भरती परीक्षेची आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2025 संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.